नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market. आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार शनिवार, दिनांक 13 डिसेंबर 2025. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, प्रतिजाई टोमॅटो बाजारभाव तर 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होती ती. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 20,348 कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर मित्रांनो, आता बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. ज्यूसचा बदला 50 रुपये कॅरेट होता, तसेच कोरडा बदला 70 रुपये कॅरेट, ज्यूसचा 50 ते कोरडा 70 रुपये कॅरेट. तर शेतकरी मित्रांनो, आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलकी गोल्टी 100 ते 130 रुपये कॅरेटपर्यंत हलकी गोल्टीचे बाजार होते. तसेच चांगली गोल्टी 150 रुपयापासून ते 180 रुपयेपर्यंत चांगली गोल्टीचे बाजारभाव 150 रुपयापासून ते 180 रुपये कॅरेटपर्यंत. तसेच मित्रांनो, सुपर VIP गोल्टी 200 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत सुपर VIP गोल्टीचे बाजारभाव होते आज. तर मित्रांनो, आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. आज कमीत कमी 400 रुपयापासून ते 460 रुपयापर्यंत हलके मीडियम माल 400 रुपयापासून ते 460 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो, आजची सरासरी लेवल 500 रुपयापासून ते 560 रुपयापर्यंत सरासरी लेवल होती आज खोरीफाटा टोमॅटो मार्केटची, 500 ते 560 रुपयापर्यंत सरासरी लेवल. तसेच मित्रांनो, आज जास्तीत जास्त बाजारभाव जे नवीन मालाचे बाजारभाव 600 रुपयापासून ते 700 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता. 600 रुपयापासून ते 620, 650 ते 700 रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव होता. तसेच मित्रांनो, आज VIP tomato Virang 2174 असे चांगले व्हरायटीचे अलंकार 750 रुपयापासून ते 821 रुपयापर्यंत आज हायेस्ट बाजारभाव होता VIP टोमॅटोचा 750 रुपयापासून ते 821 रुपयापर्यंत. तर मित्रांनो, आजची सरासरी लेवल 560 रुपयापर्यंत होती. हलका मीडियम 400 ते 460 रुपयापर्यंत व नवीन माल 600 रुपयापासून ते 700 रुपयापर्यंत. विरांग अलंकार 750 रुपयापासून ते 821 रुपयापर्यंत आज हायेस्ट बाजार होता.
असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे खोरीफाटा टोमॅटो मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.